गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली.
आरोग्यावरून आपल्याला एक विषय सांगू इच्छितो की आपल्या गुरूंनी आपलं एक स्वप्न बोलून दाखवलं. काय तर गोरगरीब रुग्णांना मोफत माफक सुविधा मिळण्याकरता, आरोग्य त्यांचं चांगलं राहण्याकरता, त्यांना दवा मिळण्याकरता सद्गुरू मोरे दादा चॅरिटेबल हॉस्पिटलची निर्मिती ही करणं धर्मप्राप्त. आणि गेल्या सहा महिन्यापासून इथून एक किलोमीटर ईशान्य कोपऱ्यात गोशाळेच्या जागेत प्रयाग तीर्थाच्या पलीकडे सद्गुरू मोरे दादा चॅरिटेबल हॉस्पिटल बांधकामाला प्रारंभ झालेला आहे. बघता बघता खोदकाम पूर्ण झालं, फुटिंग कॉलम पूर्ण झाले. थोड्याच दिवसात पहिला स्लॅब भरून ते बांधकाम पहिल्या फेज मध्ये पूर्ण झालेलं असेल.
गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली, गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
संगतीन ओलांडला अवघड घाट, संगतीन ओलांडला अवघड घाट, चुकलो जिथ मी तिथ दाविली तू वाट, तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट, सुख दुःख.